चड्डी गँगची दहशत कमी करण्यासाठी औसा येथे पोलिसांची मोठी कारवाई. बीड जिल्ह्यातील गँग लागली हाताला. लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाणे औसा, किल्लारी, भादा, रेणापूर, चाकूर, अहमदपूर या हद्दीमध्ये घट काही दिवसापासून घरफोडी तसेच दुकानाचे शटर तोडून चोरीच्या घटना घडल्या होत्या. त्यावरून या घटनांना प्रतिबंधित करण्यासाठी तसेच घडलेल्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलिसांकडून कारवाई करण्यात येत होती. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस ठाणे औसा, किल्लारी, भादा, रेणापूर, चाकूर, अहमदपूरचे प्रभारी अधिकारी यांची बैठक घेऊन रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग व नाकाबंदीचे आयोजन करून रात्रगस्तीमध्ये नाग स्थानिक नागरिकांना सामावून घेण्याबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. दरम्यान पहाटे तीन वाजता रात्रगस्त असलेल्या औसा व भादांच्या पोलिसांना व पोलीस अधिकारी व ठाणे अंमलदारांना नागरिकाकडून परिसरातील माहिती मिळाली की शिवली मोड व सिंघाळा येथे एक चारचाकी मालवाहू वाहन संशयितरित्या औसा तुळजापूर रोडवर फिरत आहे, अशी माहिती मिळाल्याने औसा व भादाचे रास्त्र रात्रग्रस्तवरील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी ते संशयित वाहन नागरिकांच्या मदतीने शिवली मोड परिसरातून ताब्यात घेतले. वाहनातील लोकांना ताब्यात घेतले. त्या वाहनातून तीन जण अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले, तर उर्वरित पाच जण व त्याच्या ताब्यातील चारचाकी मालवा मा मालवाहू टेम्पोची झडती घेतली असता त्यामध्ये दरोडा टाकण्यासाठी लागणारे साहित्य, एक लोखंडी कोयता, एक धारदार चाकू, एक लोखंडी पार, दोन स्क्रूड्रायव्हर, एक ग्राइंडर मशीन व एक टेम्पो असा एकूण अंदाजे सात लाख एकाहत्तर हजार दोनशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल यावेळी पोलिसांनी जप्त केला आहे. हे पाचही आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर लातूर जिल्ह्यासह शेजारील जिल्हे व राज्यात गुन्हे दाखल असल्याचे प्रथमदर्शनी निष्पन्न झाले आहे. मात्र चड्डी गँगची दहशत कमी करण्यासाठी ही कारवाई झाली आहे का, असा प्रश्न देखील या निमित्ताने निर्माण होतोय. त्याचप्रमाणे जर ही चड्डी गँग नसेल तर चड्डी गँग गेली कुठे, हा देखील प्रश्न औसेकरांना पडला आहे.
त्या काही दिवसामध्ये आपल्या जिल्ह्याचे जे लगतचे पोलीस स्टेशन आहेत बाहेरचे बाउंड्रीवरचे, जसे की अहमदपूर, चाकूर, रेणापूर, किल्लारी, मुरुड, औसा आणि बादा या ठिकाणी घरफोड्यांचे प्रमाण वाढलेले आपल्याला दिसत होते. त्यामध्ये काही दुकानं, बार असे आस्थापना फुटलेल्या होत्या. या सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखा यांचा सर्वांचा एकत्रित झालेल्या गुन्ह्यांचा आढावा मान्य पोलीस अधीक्षक साहेबांनी घेतलेला होता आणि त्या अनुषंगाने त्यांना हे गुन्हे उघडकीस आणण्याचे, त्याच पद्धतीने हे गुन्हे प्रिव्हेंट करण्याबाबत सूचना देण्याचे काम केलेले होते. आणि त्यामध्ये आपल्या नागरिकांना रात्रगस्त वाढवण्यासाठी आणि आपल्याला रात्रगस्तीमध्ये सतर्क राहण्यासाठी मदत करण्याबाबत आवाहन केले होते. त्या अनुषंगाने काल रात्री साधारणतः साडेतीनच्या आसपास आपल्या इथं शिवली मोडच्या इथं नागरिकांना एक संशयास्पद वाहन मिळून आलं, दिसून आलं, जे औसा तुळजापूर रोडवर सतत ये जा करत होतं. त्यामध्ये काही लोक संशयास्पद असल्याचे वाटत होते. त्यांनी पोलिसांना रात्रगस्तीच्या औसा पोलीस ठाणे आणि बादा पोलीस ठाणे यांना कळवलं. सदर नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असता त्या वाहनामध्ये घातक शस्त्र मिळून आले. त्यामध्ये लोखंडी पाईप, बनावट वाहनाचे नंबर प्लेट, कोयता, स्क्रू ड्रायव्हर असे दरोडा टाकण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या सर्व हत्यार त्यांच्यासोबत मिळून आलेत. एकूण सात लाख एकाहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडून आपण जप्त केलेला आहे आणि पाच आरोपींना आपण ताब्यात घेण्यात आपल्याला यश मिळाले आहे. त्या पाचही आरोपींना आज न्यायालयामध्ये सादर केले असता त्यांना सहा दिवसाची पोलीस कोठडी भेटलेली आहे आणि पुढील तपास सपोनी जाधव, पोस्टे भादा हे करत आहेत.
Nitin Bansode, Ekmat digital, Ausa, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.